मंदार ववले. पट्ट्या जरा सोडून जावा. प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड पहिला पुकार आहे का? प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड दुसरा पुकार. चिंचवड कोच टीम मॅनेजर्स पैलवान त्याचे आणि प्रसाद सस्ते Pimpri Chinchwad third and final call गैरहजर. मंदार ओवले पुणे जिल्हा यांना पुढे चाल. निरंजन बालवडकर पिंपरी चिंचवड तांबड्या पट्टीमध्ये, प्रसाद चव्हाण कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. आकाराम कोळेकर सांगली तांबडी पट्टी, यश वासवड पुणे जिल्हा निळी पट्टी, शुभम मुसळे सोलापूर तांबडी पट्टी, कालीचरण सोलनकर कोल्हापूर निळी पट्टी, भगत सुजित भगत धाराशिव निळी पट्टी. निरंजन हा प्रसाद चव्हाण. आखाडा नंबर दोन वरती तीन कुस्त्या झाल्यानंतर सत्तावन्न किलोचे पैलवान तयारी लगा.
विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, यश आटोळे पुणे शहर निळी, अथर्व घुले पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि अमित कुलाल कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. तयारी लागा पैलवान. सेकंड राऊंड सुरू होतोय.
तांत्रिक गुणाधिक्य. संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व आंबेकर पुणे जिल्हा विजयी. विकास करे, चला पटकन लालपट्टी प्ररे. त्यानंतर तयार राहा विवेक सामंत कोल्हापूर लालपट्टी.